नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला हलवा फिश फ्राय आणि रस्सा, त्याचबरोबर मच्छीच्या ताटात असणारी पित्तनाशक सोलकढी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी झटपट, कुठेही वेळ न घालवता पटकन थाळी तयार करायची आहे. इथे मी मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी अख्खा एक लिंबू पिळून घेणार आहे. अगदी मच्छी कोणतीही असू दे, आपण फ्राय करायच्या आधी मसाला लावतो तेव्हा मच्छीला लिंबू छान असं पिळून घेतला, मसाला आतपर्यंत मुरण्यास मदत होते. मच्छीची चव मात्र अप्रतिम लागते. एक अख्खा लिंबू इथे पिळून मी मच्छीला छान असा चोळून घेतलेला आहे. मच्छीच्या प्रत्येक पीसला लिंबू व्यवस्थित चोळून घ्या. थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. मच्छीला मसाला लावण्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. मी या ठिकाणी मिरची पावडर वापरला तरी काही हरकत नाही.
2 मोठे चमचे हळद आणि 1 चमचा जिरा पावडर
आणि चवीनुसार मीठ, कारण आपण मीठ आणि लिंबू आधीच चोळून घेतला आहे. अंदाजानुसार मी ते 1 मोठा चमचा मीठ घेतलेला आहे.
हा सगळा म्हणजे
सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा, मच्छीच्या प्रत्येक पीसला व्यवस्थित लागेल. सगळं मस्त असं एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्या मच्छीच्या पीसला हे भुरभुरून घ्यायचं आहे. मसाला आलटून पलटून दोन्ही बाजूनी मच्छीच्या पीसला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी कोकम आगळ टाकत आहे. ही एक झटपट आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही या मसाल्यांमध्येच हे कोकम आगळ टाकून मिक्स करून मग ती पेस्ट तुम्ही या मच्छीच्या पीसला लावू शकता. पण छान अशी एक पटकन आणि झटपट होणारी मी सोपी पद्धत तुम्हाला दाखवली आहे. या एवढ्याच मसाल्यामध्ये अप्रतिम चवीची आपली मच्छी फ्राय तयार होते. तुमच्या पद्धतीने तुम्ही कसेही करा, कोणताही मसाला ॲड करा, पण कोकम आगळ आणि लिंबू मात्र मच्छीमध्ये घालायला विसरू नका. कोकणामध्ये मच्छीच्या जेवणामध्ये कोकम आगळ किंवा कोकम हे आवर्जून घालतात. छान असं सगळं मिक्स करून घेतलं आहे. प्रत्येक पीसला व्यवस्थित सगळा मसाला लावून असेच 10 ते 15 मिनिटं आपण ठेवून द्यायचं आहे. आणि लिंबू घातल्यामुळे मसाले पूर्णपणे मच्छीमध्ये छान मुरतात. तुम्ही असा मसाला लावून मच्छी फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही फ्राय करून खाऊ शकता. अगदी 2 ते 3 दिवस मच्छीही तोपर्यंत छान मुरली जाते, चविष्ट लागते.
ते
इथे मी गुहागरी अख्खा एक नारळ घेतलेला आहे. असे छोटे छोटे पीस करून घेतलेत त्याचे. याच्यापासून आपल्याला पित्तनाशक सोलकढी करायची आहे. मच्छीचा रसा बनवून घेऊयात आणि मच्छीच्या रसासाठी आपल्याला थोडं वाटण लागणार आहे. त्यासाठी मी त्यातलंच ओलं खोबरं घेतलेलं आहे एक मूठभर. तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरं घालायचं आहे. कोण कोण जिरं नाही घालत, पण जिरं आवर्जून घाला. जिऱ्याने पूर्ण रस्स्याला छान फ्लेवर येतो, पचनक्रियाही स्ट्रॉंग होते. छोटासा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. हिरवीगार कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर मात्र भरपूर घाला. 2 मोठ्या साईजचे टोमॅटो कट करून घातलेले आहेत. थोडीशी चिंच घातलेली आहे. चिंचेच्या ठिकाणी आता सीझन आहे तर तुम्ही इथे कैरीही घालू शकता किंवा कोकमही घालू शकता. पाणी न घालता हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे छान असं बारीक. टोमॅटो असल्यामुळे पाण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही. रस्सा करण्यासाठी पातेल्यामध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये केलेलं वाटण सगळं टाकलं. वाटण आपल्याला 1 मिनिटभर ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे, कारण तेलामध्ये मसाला पडला की सगळीकडे तेल उडतं. व्हिडिओमध्ये बघू शकता सगळीकडे तेल पसरलं. झाकण ठेवल्यामुळे तेल अजिबात पसरणार नाही. मसालाही मंद आचेवर छान शिजला जातो.
एक मिनिटभर मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर इथे 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ यामध्ये घालून 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात थोडाफार मसाला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आणि यामध्ये मी घातलेला आहे. रस्सा तुम्हाला घट्ट पातळ कसा आवडतो त्याप्रमाणे पाणी घालू शकता. रस्साला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मच्छीचे पीस टाकायचे आहेत. यामध्ये थोडंसं कोकम आगळ टाकलेलं आहे. मी ते एक पळी कोकम आगळ टाकलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. माझ्या अशा पद्धतीने एकदा तुम्ही मच्छीचा रस्सा बनवून बघाच, 2 घास जास्तच जातील. अप्रतिम चवीचा मच्छीचा रस्सा होतो. आता आपल्याला सोलकढी बनवायची आहे. ते मी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो नक्की पहा. मगाशी तुम्हाला दाखवलेलं एका नारळाचं सगळं खोबरं यामध्ये मी घेतलं. चमचाभर जिरं टाकलं. तुम्हाला तिखट आवडेल त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये मिरची टाकू शकता. ते 2 हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहेत. अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे, 1 चमचाभर होईल. लसणाच्या 2 पाकळ्या, आल्याचा तुकडा. खोबरं पटकन बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आपल्याला बारीक होईपर्यंत. पुन्हा ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे कापडाच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बारीक चाळणीचाही वापर करू शकता. हे सगळं खोबरं पूर्ण 2 ते 3 वेळा मी पाणी थोडं थोडं घालून फिरवून घेतलेलं आहे.
मिक्सरला
पूर्णपणे त्याचा चोथा होतो तो फेकून द्यायचा. त्याचं दूध आहे ते कपड्याच्या साहाय्याने आपल्याला एका नारळाचं 1 लिटर दूध निघालं आहे.
हे
यामध्ये इथे 2 पळी मी कोकम आगळ टाकलेला आहे. 1 मोठा चमचा जिरा पावडर टाकून सगळं मिक्स करून घेतलं. जर तुम्हाला कोकम आगळला छान असा पिंक कलर आणायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी जेव्हा आपण मिक्सरला खोबऱ्याचं दूध काढतो त्यावेळेला तुम्ही इथे या ठिकाणी बीटाचा वापर करू शकता. म्हणजेच खोबरं जेव्हा आपण बारीक करतो त्यावेळेला बीट आहे ना, बीटाचा थोडासा तुकडा टाकायचा, म्हणजे कलरही छान येतो आणि पौष्टिकही होतो. माझ्याकडे घरी आता अवेलेबल नव्हतं बीट, त्यामुळे मी नाही टाकलं. चवीनुसार 1 चमचाभर मीठ टाकलेले आहे. 1 मिनिटभर मीठ विरघळेपर्यंत मिक्स करून घेतलं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. जीवाला थंडावा देणारी, पोटाला गारवा देणारी उन्हाळा स्पेशल पित्तनाशक सोलकढी तुम्ही नक्की आवर्जून करून प्या ह्या उन्हाळ्यामध्ये. सोलकढी आपली तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि तुम्हाला जेव्हा हवी तेव्हा थंडगार प्यायची. इथे मच्छीचा रस्साही बनवून झाला आहे. आपली सोलकढी तयार आहे. आपल्याला आता मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी तवा ठेवला आहे आणि तवा छान तापल्यानंतर इथे 2 पळी होईल एवढं तेल घातलं. मच्छीचा प्रत्येक पीस मी यामध्ये तळण्यासाठी ठेवलेला आहे. मच्छीचे 4च पीस आपल्याला फ्राय करायचे आहे. मच्छी मी गरम गरम जेवतानाच फ्राय करून घेणार आहे. फक्त मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी 4 पीस फ्राय करत आहे. या ठिकाणी मच्छी फ्राय करताना मी रव्याचा नाही तांदळाच्या पिठाचा काहीच वापर केलेला नाही. मी अशीच मच्छी कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. आमच्या घरी अशीच मच्छी फ्राय केलेली खूप आवडते. मस्त कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत मच्छी छान फ्राय करून घ्यायची मंद आचेवर. तुम्हीही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते चवीला. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी
रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे या जेवायला. तुम्ही काही इथपर्यंत जेवायला येऊ शकत नाही, पण या पद्धतीने केला तर ही चवही मिस करणार नाही.